नमस्कार प्रेक्षकांनो, premachi goshta मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी तुम्ही अजून माझा हा Marathi Malika lover हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू यापुढेही तुम्हाला पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, हा सागर आणि मुक्ता त्यांच्या रूममध्ये बसले असतं आणि हा राघव मुक्ताची ड्रेसिंग करत असतो, तिला लागलेलं असतं थोडंफार म्हणून. पण इथे मुक्ता तिच्या विचारातच असते, हा अपघात झालाच कसा या गोष्टीचा ती विचार करते आणि ज्या काही गोष्टी घडल्यात ते आठवत असते आणि तिला नवल वाटतं की एवढ्या वर्षामध्ये अपघात झाला नाही आणि आत्ताच कसा काय अपघात झाला. आणि याविषयी ती सागरलासुद्धा बोलते की इतक्या वर्षात कधी अपघात झाला नाही, मग आत्ताच कसा काय अपघात झाला. तेव्हा हा सागर तिला बोलतो की हे सगळ्या गोष्टी सांगून येत नाही, अचानक झाला अपघात असेल, तुम्ही काळजी करू नका आणि तुम्ही कोणतंही आणि कसलंच आता काम करायचं नाही, तुम्ही फक्त आराम करायचा असं बोलतो. यानंतर ही मुक्ता त्याला बोलताना दिसते की हे असं कसं शक्य आहे, इतक्या वर्षात झालं नाही आणि जेव्हा अपघात झाला तेव्हा ही सावनी तिथे कशी काय आली, तिने मला बरोबर कसं काय वाचवलं, मला काहीतरी घोळ वाटतोय. तेव्हा हा सागर बोलतो की एवढ्या वर्षात तिने पहिल्यांदा काहीतरी चांगलं काम केलं आहे, तेवढं तर करू द्या. तेव्हा बोलतो हो, म्हणून तर मला थोडीशी शंका वाटते, काही चुकीचा संदर्भ तर नसेल ना याला, असं करून या ठिकाणी मुक्ताला खूप शंका येताना दिसते. आणि त्या हॉलमध्ये सुद्धा इंद्रा, स्वाती वगैरे बसलेले असतात. जे काही अपघात घडला आहे त्याने ते खूप दुःखीसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. इंद्रा बोलताना दिसते की आजचा दिवस कायम माझ्या लक्षात राहील, जे काही घडलं आहे ते, आग काय लागते, ही सावनी वाचवते काय. तेव्हा ही स्वाती बोलते की जे काही गोष्टी घडल्या त्याचा विचार करते का, पण ही सावनी बदललीच कशी, काय जडीबुटी खाल्ली काय. तेव्हा बोलते ती बदलली तर चांगलं आहे, तिला अक्कल आली तर चांगलंच आहे, ती आपल्या घराची होत नाही पण आई आहे आधी त्याची, म्हणून आपण सहन करतो आहे. आणि ही इंद्रा पण आणि स्वाती या सगळ्या गोष्टीचाच विचार करत असतात की ही नक्की सावनी एवढी बदललीच कशी काय. स्वाती आणि ही इंद्रा बोलत असताना तेवढ्यात आदित्यचा आवाज येतो आणि येतो की विचारतो सगळ्यांना की माझ्या मम्माला हात भाजले, तो भाजलंच कसं याचा जाब विचारण्याचा प्रयत्न करताना दिसतो. तेव्हा ही स्वाती बोलते तुझ्या मम्माने तुला काय सांगितलं, तेव्हा ती काहीच सांगायला तयार नाही आहे, मी विचारलं खूप पण ती काय बोलायला तयारच नाही आहे. तेव्हा मग ही स्वाती सांगते काही नाही, दिवाळीचा फराळ आपण करत होतो ना, ते फराळ करताना थोडासा हाताला तिच्या भाजले, परंतु ती घाबरेल नाही, ती खूप हुशार आहे आणि कौतुक करताना या ठिकाणी दिसते. तेव्हा मग हा आदित्य या ठिकाणी आपल्याला शांत होताना दिसतोय आणि ही सावनी या सगळ्या गोष्टी तिकडून ऐकताना आपल्याला दिसते. आणि ते रूममध्ये हा सागर मुक्ताला समजत असतो की आता सगळ्या गोष्टी जाऊ द्या, या सगळ्या गोष्टींचा विचार करू नका. आणि मग ते किचनमध्ये जाण्याचा प्रयत्न करते. तेव्हा बोलते तुम्हीच म्हटलात ना सावनी सगळ्या गोष्टी आवरते, तर तुम्ही बसा ना, आराम करा ना. तेव्हा ही बोलते नाही, ते किचन माझं आहे आणि तुम्हाला याविषयी सांगायचं नाही, असं या ठिकाणी मुक्ता सागरला भडकून थोडीशी बोलताना दिसते.
यानंतर हा सागर बोलताना दिसतो की म्हणजे मम्मी आणि स्वातीताई बाहेर आहे, त्यांच्याविषयी बोलताय का? ठीक आहे, मी आत्ताच जाऊन सांगतो की तुम्ही बाहेरची माणसं आहे, या सावनीला बिलकुल आवडत नाही, सॉरी या मुक्ताला बिलकुल आवडलं नाही आहे, तुम्ही बाहेर जा. तेव्हा ही बोलते मी त्यांच्याविषयी बोलत नाही आणि तिचा जरा हात दुखताना दिसतोय. तेव्हा मग तुम्ही एवढा विचार कशाला करता, शांत बसा ना. आणि मग यानंतर तेवढ्या तिथे सई येताना दिसते आणि मग ती बोलताना दिसते, काय सई या टायमिंगला कशी काय आली? ती बोलते तुझ्यासाठी मी आईस्क्रीम घेऊन आली. तेव्हा अरे वा, माझ्यासाठी नाही आली का असं तो सईला बोलतो. नाही, जेव्हा मला काही दुखत वगैरे असतं तर मुक्ता मामा मला आईस्क्रीम आणते, आता तिला बरं नाही तर मी आईस्क्रीम तिच्यासाठी आणले. तेव्हा मग या ठिकाणी आईस्क्रीम भरवण्याचा प्लॅन करते, परंतु यानंतर ही केस मुक्ताची मध्ये येताना दिसत आहेत. तेव्हा मग तुम्ही काळजी करू नका, मी करतो. आणि मग हा केस मागं करताना सागर दिसतो आणि यानंतर मग ही सई वगैरे आईस्क्रीम भरवताना मुक्ताला दिसते आणि सागरही खातो आणि सगळे एकत्र या ठिकाणी आपल्याला आईस्क्रीम खाताना दिसत आहे आणि आनंदातसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसतात तिघे. आणि इथे बाहेर इंद्रा स्वाती बसले असताना सावनी तिचं ऐकत असल्याने बोलते की मुक्ताची मदत करून मी एकाच दगडात दोन पक्षी मारलेत, यांचा विश्वास जिंकला आणि बरंच काही या ठिकाणी बोलताना दिसते. पण आता हळूहळू यांना अशा जखमा देणार ना त्या कधीच भरून निघणार नाही, पण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी थोडीशी स्वतःला पण जखम करून घ्यावी लागते, ते चांगलं असतं. आणि बरंच या ठिकाणी वाटोळं करण्याचा प्लॅन ही सावनी या ठिकाणी आपल्याला करताना दिसते. आणि इथे ही मुक्ता सागरला चांगलेच टोमणे मारताना दिसते की शिका जरा तुमच्या मुलीकडून चांगलं काय ते. आणि इथे हा आदित्य सगळ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, गप्पा मारत असतो इंद्रा आणि स्वातीशी, परंतु तिथे येते चल आदित्य आपल्याला झोपायला जायचं आहे. तेव्हा हा बोलतो 5 मिनटं मला यांच्याशी बोल दे ना. तेव्हा हो, ते दिवसभर काम करून दमलेत ना, तर त्यांना आराम करू दे. तेव्हा ही स्वाती बोलते असू दे, काय हरकत नाही, 5 मिनटं राहू दे. तेव्हा ठीक आहे, मग मी पाणी भरून घेते असं बोलून जाताना दिसते. या सगळ्या वागण्याचं इंद्रा स्वातीला खूप नवल वाटताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि दुसरीकडे ही मुक्ता झोपल्यानंतर ही ग्रीटिंग काढत असते सई आणि स्पेशल गिफ्ट द्यायचं असतं मुक्ताला. यानंतर सागर बघतो, तिची मदत करतो आणि स्वतःसुद्धा या मुक्तासाठी खूप छान असं ग्रीटिंग आपल्याला काढताना दिसतो. आणि हे सगळं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही मुक्ता सकाळी उठताना दिसते आणि तिच्यासमोर 2 ग्रीटिंग आपल्याला दिसताना दिसते. हे सईनेच केलेलं असणार असं या ठिकाणी मुक्ता विचार करून खूप खुश होताना आपल्याला दिसते. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण इथे हॉलमध्ये छानपैकी नाश्ता करायला बसलेले असतात आणि मग त्याविषयी ग्रीटिंगचा विषय या ठिकाणी निघताना दिसतो आणि सईच्या ग्रीटिंगचं खूप कौतुक करताना मुक्ता दिसते. आणि खूपच खुश या ठिकाणी दिसते. परंतु दुसरं ग्रीटिंग तिला समजतं सागरनं केलं आणि मुद्दाम मग ती या सगळ्या गोष्टींना खूप नावं ठेवते. तरीच म्हटलं माझ्या सईमावचं अक्षर एवढं खराब कसं काय झालं, एवढं खराब माझ्या सईमावचं अक्षर नाही आहे, हे कोणी काढलं बरं, सागरने काढलं का? आणि खूपच नावं मुद्दाम त्याला चिडवण्यासाठी या ठिकाणी मुक्ता आणि घरातलेसुद्धा बोलताना आपल्याला दिसत आहेत. आणि यानंतर मुद्दाम त्याला उचकवताना बोलते, बस झालं कोमल, बस झालं स्वातीताई, त्यांनी जे काय केले मनापासून केलं, त्याच्या मागच्या भावना खूप महत्त्वाच्या. आणि सगळेजण या ठिकाणी सागरवर हसताना दिसत आहेत आणि मुक्ता त्याचं मजाकमध्ये कौतुकसुद्धा करताना दिसते. तेव्हा हा सागर बोलतो, हा उडवा, तुम्हाला जेवढा मजाक उडवायचा आहे उडवा, मला माहिती आहे तुम्ही माझा मजाक उडवतात. यानंतर मग इथे सागरला फोन येतो आणि फोन आल्यानंतर तो बाहेर जाताना दिसतोय. आणि या ठिकाणी इंद्रा बोलते, चित्रकलेत कोण नापास होतं का? तो दरवर्षी चित्रकलेत नापास व्हायचा, हा काय नापास व्हायचा विषय आहे का? तेव्हा स्वाती, हो आपला नापास व्हायचा भाई ना. आणि सगळेजण इथं खूप हसत खेळत खूप एन्जॉय करताना आपल्याला दिसत आहे. आणि मग सावनी इथे भलताच विचार करते, तिने खूप मोठं एक इथे कटकारस्थान रचलेलं आहे. आणि आता तुम्हाला येणाऱ्या भागमध्ये पाहायला मिळेल की हा मिहीर असताना त्याच्या बॅगेतून का खिशातून एक स्कार्फ का काहीतरी ओढणी बाहेर येते आणि ती कोमलची असते. मुद्दाम या सावनीने या सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या असतात. आता ती मिहीरला टार्गेट करून स्पेशली कोमलला टार्गेट करते. कोमलच्या माध्यमातून आता खूप मोठा भूकंप कोले कुटुंबामध्ये आणण्याचा तिचा प्लॅन आहे. एक प्रकारे मिहीरचा आणि कोमलचा काहीतरी विषय आहे, अशा पद्धतीचा ती या ठिकाणी भासवण्याचं खूप भयंकर घाणेरडं कटकारस्थान मालिकेत आता तुम्हाला करताना दिसणार आहे. आता पाहू मालिकेत या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने दाखवल्या जातात आणि ती या प्लॅनमध्ये यशस्वी होती की नाही ते. अशाच मालिकेचे नवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.